आणि शेतकऱ्यांच्या मागे स- सरकार उभं राहील बिलकुल. यामध्ये एन डी आर एफ देखील मोठ्या प्रमाणावर मदत केली. मला तानाजीरावांनी परवा फोन केला होता, काही लोकांना आपल्याला एअरलिफ्ट करावं लागलं हेलिकॉप्टर पाठवून. त्यामुळे हे सगळं जे आहे हे सगळं आता शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढणं हे महत्वाचं आहे, ते काम सरकार करेल.
सर, पंजाब पंजाब पंजाब
केंद्र सरकारला प्रस्ताव काय पाठवण्यात येईल का?
कें- कें- केंद्र सरकार देखील के- केंद्र केंद्र सरकार देखील नेहमी मदतीला उभं राहतं.
सरकारनं एकरी वीस एकर वीस हजाराची मदत जाहीर केली.
केंद्र सरकारशी देखील आपण बोलतोय आणि राज्य सरकार, केंद्र सरकार दोन्ही शेतकऱ्याच्या मागे उभे राहतील. कारण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेव्हा जेव्हा या शेतकरी संकटात आला तेव्हा तेव्हा त्याच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत.
सर, पंजाब सरकारनं ही एकरी वीस हजाराची मदत जाहीर केलेली आहे आणि आपण नेमकं काय करणार त्या संदर्भात?
आता हे सगळं जे पंचनामे होऊ द्या पहिले, यामध्ये तातडीची जी मदत आहे ती आपण करू आणि तातडीची मदत जी प- पहिली करू आपण.
आता जी काय काय राणे वाहून गेले त्याची.
आणि सगळं जे काय आहे पंचनामे झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल कळेल की कुणाकुणाचं किती नुकसान झालेलं आहे.
साहेब, शेती खरडून गेली आहे.
त्यामुळे शेती खरडून गेली आहे, ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना आपण सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मागं उभे राहण्यासाठी फक्त जे शेतीचं नुकसान झालंय ते झालंय, पण शेती देखील वाहून गेलेली आहे आणि म्हणून त्याला देखील आपल्याला अ, मदत केली पाहिजे.